गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, वाकडी रोड, पंढरपूर.
लोकसभा निवडणुकीत Mahavikas Aghadi त राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटानं सर्वात कमी जागा लढवल्या, मात्र विधानसभा निवडणुकीत परिस्थिती वेगळी असेल असं शरद पवारांच्या हवाल्याने राष्ट्रवादीच्या एका नेत्यानं सांगितलंय. शरद पवारांनी शुक्रवारी पुण्यात दोन बैठका घेतल्या. त्यात पहिली बैठक पुणे शहर आणि जिल्हा पदाधिकाऱ्यांची होती, तर दुसरी बैठक आमदार आणि नवनियुक्त खासदारांची होती. पहिल्या बैठकीत सहभागी पुणे शहर शरद पवार गटाचे अध्यक्ष प्रशांत जगताप यांनी म्हटलंय की लोकसभा निवडणुकीत काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गट यांच्यासोबत आघाडी टिकावी यासाठी पक्षाने कमी जागांवर निवडणूक लढवली, मात्र विधानसभेला चित्र वेगळं असेल. पुणे, बारामती, मावळ, शिरूर लोकसभेत येणाऱ्या विधानसभा मतदारसंघाचा आढावा बैठकीत घेण्यात आला. त्यामुळे विधानसभा निवडणुकीबाबत शरद पवार यांनी बैठकीत संकेत दिल्याचं बोललं जात आहे. तर शरद पवारांनी आमदार खासदारांना विधानसभा निवडणुकीसाठी तयार राहण्याच्या सूचना केल्या आहेत. पक्षाने अद्याप Mahavikas Aghadi त किती जागा मागायच्या याबाबत काही ठरवलं नाही. याबाबत लवकरच आमचे नेते शरद पवार निर्णय घेतील असं प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी सांगितले. तर मविआत कुणीही मोठा भाऊ अथवा छोटा भाऊ नाही, सर्व समान आहेत असं विधान अनिल देशमुख यांनी केलं आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर अजित पवार गटातील आमदारांमध्ये चलबिचल सुरू झाले आहे. त्यातील काहींनी जयंत पाटील आणि अन्य नेत्यांशी फोनवरून संपर्क साधला आहे. त्यांच्यासोबत काय होतं हे पाहावं लागेल असा दावाही अनिल देशमुख यांनी केलाय. शरद पवारांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसनं अलीकडच्या लोकसभा निवडणुकीत 10 जागा लढवल्या होत्या, त्यातील 8 जागांवर विजय मिळवलाय. तर अजित पवारांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादीने 4 जागांवर निवडणूक लढवली, त्यातील केवळ एका जागेवर विजय मिळवला आहे. मविआत काँग्रेसनं 14, शिवसेना ठाकरे गटानं 9 आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं 8 जागा जिंकल्या आहेत. त्यामुळे आता विधानसभेत Mahavikas Aghadi त कोणत्या पक्षाला किती जागा मिळतील आणि सर्वात जागा जास्त कोण लढवेल हे पाहणं गरजेचं आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी PVN news या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर क्लिक करा.